गेल्या 2 ते 3 दिवसांपासून महाराष्ट्रात आपल्याला सगळीकडे पाऊस बघायला मिळतोय. साऊथ वेस्ट मान्सून ज्याला म्हणतात तो या वेळेला लवकर त्याचं आगमन जे आहे ते झालेलं होतं केरळमध्ये सुद्धा आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा. पण आत्ता जी चर्चा सुरू आहे की shakti cyclone नेमकं काय आहे किंवा त्याच्यामुळेच हा पाऊस जो आहे तो लवकर येतोय का, खरंच पावसाला सुरुवात झाली आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की सध्या काय परिस्थिती आहे अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरामध्ये, कारण ते समजून घेतल्याशिवाय आपल्याला हे कळणार नाही की नेमकी काय परिस्थिती आहे आणि कशामुळे हा पाऊस जो आहे तो पडतोय. आता ही सॅटेलाइट इमेज जर तुम्ही बघितली तर याच्यामध्ये तुम्हाला इथं म्हणजे मुंबईच्या जवळ महाराष्ट्राच्या इथे तुम्हाला एक हे ढगासारखं हे तुम्हाला एक बघायला मिळेल, पण हे ढग नसून याला लो प्रेशर बेल्ट किंवा लो प्रेशर एरिया असं म्हटलं जातं. म्हणजेच कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार झालेलं आहे. हे क्षेत्र जे होतं ते अगदी 3 ते 4 दिवसांपूर्वी थोडं खालच्या बाजूला होतं, म्हणजे अरबी समुद्रात होतं आणि नंतर हळूहळू हे क्षेत्र जे आहे ते महाराष्ट्राच्या दिशेनं त्याची मुव्हमेंट जी आहे ती व्हायला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी विविध जिल्ह्यांमध्ये आपण पाऊस पडायला सुरुवात झाली असं म्हणायला आपण सुरुवात केली. त्यात ही बातमी आली की आता मान्सून जो आहे तो केरळमध्ये दाखल झालाय. पण मान्सून केरळमध्ये दाखल होणं आणि कमी दाबाचं क्षेत्र या सगळ्याचा एकमेकांशी काय संबंध आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण पुढची इमेज बघूयात. इकडे जर तुम्ही बघितलं तर इथे हे जे मार्क केलेलं आहे ज्याला आपण म्हणतोय की कमी दाबाचं क्षेत्र जे आहे, जसं मी म्हटलं की ते आधी खालच्या दिशेला होतं म्हणजे ते अरबी समुद्रामध्ये होतं आणि नंतर हळूहळू त्याची मुव्हमेंट जी आहे ती वर झाली. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघितलं तर इथे वेस्टर्ली डिस्टर्बन्सेस जे आहेत ते सुद्धा त्यांनी मार्क केलेले आहेत, पण त्याचा तसा सध्या डायरेक्ट संबंध महाराष्ट्रातल्या पावसाशी नाहीये. पण जे shakti cyclone बद्दल म्हटलं जात होतं, आपण पुन्हा एकदा आधीच्या इमेजवरती जाऊयात. आपण जर बघितलं तर आधीच्या इमेजमध्ये आपल्याला हे दिसतंय की बंगालच्या उपसागरामध्ये एका अर्थाने जर तुम्ही बघितलं तर तिथे सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते तयार झालेलं आहे आणि म्हणूनच एक shakti cyclone जो आहे त्याची निर्मिती तिथं होती आणि मग ही निर्मिती झाली की मग म्हणून जो पाऊस आहे तो महाराष्ट्रात पडतोय असं सगळं म्हटलं जात आहे. पण shakti cyclone तयार होणार आहे किंवा shakti cyclone जे आहे त्याच्यामुळेच महाराष्ट्रात पाऊस पडतोय ही माहिती जी आहे ही खोटी आहे असं IMDने सांगितलेलं होतं. हवामान विभागाने ही माहिती दिलेली होती की बंगालच्या उपसागरामध्ये असं कुठलंही क्षेत्र जे आहे ते तयार झालेलं नाहीये आणि मुळात आपण ज्याला अप्पर एअर सर्क्युलेशन म्हणतो, म्हणजे अप्पर एअर सर्क्युलेशन आणि सायक्लोन याच्यामध्ये प्रचंड फरक असतो आणि हा डिफरन्स जो आहे तो समजून घेणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं त्याचं रूपांतर हे सायक्लोनमध्ये होईलच असं नसतं. आता कमी दाबाचं क्षेत्र म्हणजे काय हे थोडक्यात समजून घ्यायचं झालं तर ज्या वेळेला हवा गरम असते आणि ती वरच्या दिशेनं त्याची मुव्हमेंट सुरू होते, त्यानंतर जी खाली एक एम्प्टी जागा तयार होते त्या एम्प्टी जागेमध्ये जी उरलेली हवा असते ती ती जागा फिल करण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यामुळे एक ह्युमिड दमट असं वातावरण जे आहे ते तयार होतं. आता हे वातावरण तयार झाल्यानंतर पाऊस जो आहे तो लवकर येतो. आता नैऋत्य मान्सून म्हणजे साऊथ वेस्ट मान्सून जो आहे तो केरळमध्ये दाखल झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रात त्याला यायला साधारण 1.5 आठवडा होता असं म्हटलं जात होतं. पण त्याची स्पीड जी आहे ती सुद्धा वाढली आणि त्याचं कारण होतं की हे जे कमी दाबाचं क्षेत्र जे आहे जे अरबी समुद्रामध्ये तयार झालेलं होतं त्याची मदत ही कुठंतरी मान्सूनला झाली आणि त्याच्यामुळे मान्सून जो आहे तो सुद्धा महाराष्ट्रात लवकर दाखल झाला असं म्हटलं जात आहे. आता मान्सूनबद्दल काय ट्वीट करण्यात आलेलं आहे, हवामान खात्यानं नेमकं काय सांगितलेलं आहे ते सुद्धा आपण बघूयात. तर इथे तुम्ही जर बघितलं तर त्यांनी जी अपडेट दिलेली आहे, जी आजची अपडेट आहे, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की the south west monsoon has further advanced into some more parts of the Central Arabian Sea, some more parts of Maharashtra including Mumbai, Karnataka, including Bengaluru, remaining parts of Tamil Nadu, some parts of Telangana and Andhra Pradesh, some more parts of West Central and North Bay of Bengal, remaining parts of Mizoram. म्हणजे काय तर एका अर्थाने संपूर्ण भारतामध्ये मान्सून जी आहे त्याला सुरुवात होणार आहे आणि हा जो मान्सून आहे तो दाखल झालेला आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर ते असं म्हटलेत की some parts of Assam and Meghalaya today on the 26th of May, म्हणजे ही साऊथ वेस्ट मान्सूनला पुढे जाण्यासाठी किंवा त्याची तीव्रता जी आहे ती वाढण्यासाठी अनुकूल वातावरण जे आहे ते तयार झालेलं आहे आणि म्हणून आपल्याला भारतामध्ये सगळीकडे पाऊस बघायला मिळणार आहे असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलंय. पुढे ते काय म्हणालेत, पुन्हा एकदा त्यांनी तेच सांगितलेलं आहे की कुठल्या कुठल्या भागांमध्ये पाऊस जो आहे किंवा साऊथ वेस्ट मान्सूनची जी डिरेक्शन आहे ती आता कुठल्या कुठल्या भागांमध्ये असणार आहे, कुठल्या कुठल्या आपल्याला स्टेट्समध्ये हा पाऊस जो आहे तो बघायला मिळणार आहे आणि ते सगळं त्यांनी इथं मेन्शन केलेलं आहे. आणि पुढच्या 3 दिवसांमध्ये आपल्याला म्हणजे हिमालयन वेस्ट बेंगॉल असेल, सिक्कीम असेल, त्यानंतर आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, या सगळ्या भागांमध्ये आपल्याला आणखीन पाऊस जो आहे तो बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राबद्दल सुद्धा त्यांनी असा अंदाज वर्तवलेला आहे की महाराष्ट्रात आता ज्या ज्या भागांमध्ये पाऊस आलेला नाही त्या त्या भागांमध्ये सुद्धा आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये पाऊस जो आहे तो बघायला मिळणार आहे, पावसाचं आगमन होणार आहे. त्याचबरोबर पुढचे 24 तास सुद्धा रेड अलर्ट जो आहे तो अनेक ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये कोकणपट्टा असेल, त्याच्यामध्ये मुंबई आहे, ठाणे आहे, पुणे आहे, पश्चिम महाराष्ट्रातले अनेक भाग आहेत, तिथे सगळीकडे रेड अलर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे. येलो अलर्ट सुद्धा अनेक ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे बाहेर पडताना लोकांनी सुद्धा हवामानाचा काय अंदाज आहे तो बघून बाहेर पडावं, जर गरज नसेल तर बाहेर पडू नका असं सुद्धा हवामान खात्याकडनं सांगण्यात आलंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी Mumbai Tak ला सबस्क्राईब करायला विसरू नका.